Eknath Shinde यांच्या सरकारने काल दिनांक 30 सप्टेंबर रोजी गायींना राज्यमाता म्हणून घोषित केला आहे. या निर्णयाचा राज्य सरकारने अधिकृत आदेशही काढला आहे. त्यामुळे या निर्णयाचा संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुक केलं जात आहे. वैद्यकीय काळापासून भारतीय संस्कृतीत गायींना महत्त्वाचं स्थान असल्याचं राज्य सरकारचं म्हणणं आहे.
परम पूज्य परम आदरणीय वासुदेव विद्यासागर जी,
विद्या भास्कर, भास्कर.
भास्कर जी, आपको मैं नमन करता हूं, वंदन करता हूं. और आज ही हमारी सरकार ने, आपकी जनता की, सबकी सरकार ने गो माता को राज्य माता का दर्जा दिया है.
गायीला राज्यमाता म्हणून घोषित करणारे महाराष्ट्र हे दुसरे राज्य ठरले आहे. गायीला राज्यमाता म्हणून घोषित करणारे उत्तराखंड हे भारतातील पहिले राज्य आहे. अशातच आता महाराष्ट्र सरकारनेही गायीला राज्यमाता म्हणून घोषित केलं आहे. सेंद्रिय शेतीमध्येही गाय महत्त्वाची मानली जाते. तिच्या गोमूत्राचा वापर शेतीमध्ये केला जातो, जो पिकासाठी फायदेशीर आहे. ही बाब लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने गायीला मातेचा दर्जा दिला आहे. या निर्णयाचे राज्यातील अनेक धार्मिक आणि सामाजिक संघटनेने कौतुक केलं आहे. राज्य सरकारने काढलेल्या आदेशात गायीचे महत्त्व सांगण्यात आले आहे. आयुर्वेदिक चिकित्सा पद्धती आणि पंचगव्य उपचारात गायीचे योगदान अमूल्य मानले जाते. गायीचे दूध, मूत्र, शेण, तूप आणि दही याचा समावेश असलेली पंचगव्य पद्धत विविध रोगांवर उपचार करण्यासाठी उपयुक्त असल्याचं सांगण्यात आलं आहे. विशेष म्हणजे हिंदू धर्मात गायीला विशेष स्थान आहे. तिला मातेचा दर्जा देण्यात आला असून धार्मिक विधीमध्येही तिची पूजा केली जाते. भारतात गायींचा नेहमीच आदर केला जातो. वैद्यकीय काळापासून आजपर्यंत गायीकडे धार्मिक आणि सांस्कृतिक ओळख म्हणून पाहिले जाते. गायीमध्ये देवी देवता वास करतात असं मानलं जातं, म्हणून तिला मातेचा दर्जा देण्यात आला आहे.